मनाची वाणी, मनाची वाणी.
व्यंकोजी शिंदे यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. वयाच्या 8-9व्या वर्षी त्यांचं मल्हारराव होळकरांनी त्यांना मंदिरात पूजा करताना पाहिलं आणि आपल्या खंडेराव होळकरांसाठी त्यांनी मागणी घातली आणि वयाच्या 9व्या वर्षी अहिल्याबाई होळकरांचं लग्नही झालं. वयाच्या 9व्या वर्षी अहिल्याबाई होळकरांचं लग्न झालं. 1725 ला जन्म, 1734 ला लग्न, 1754 ला कुमेरच्या लढाईमध्ये त्यांचे पती खंडेराव होळकर धारातीर्थी पडले आणि 1766 ला सासरे मल्हारराव होळकर यांचा देखील मृत्यू झाला. आणि 1766 पासून अखेरच्या श्वासापर्यंत अहिल्याबाई होळकरांनी इथल्या मातीवरती राज्य केलं. मराठे माळवा प्रांत होता, त्या माळवा प्रांतावरती राज्य केलंय. पण हा इतिहास आपल्याला कधी माहीत होणार आहे? आपल्याला अहिल्याबाई कधी माहीत?
मातांनी आपल्या पोटी आलेली जी पुढची पिढी आहे, ती पिढी घडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, हा विचार खऱ्या अर्थाने करण्यासाठी आज सुपीक परिस्थिती आहे. तर त्या काळातला तो काळ जर पाहिला, तो काळ असा होता की कुठलीही परिस्थिती अनुकूल नव्हती. अकाली वैधव्य आलं. सरांनी सांगितलं की सती सुद्धा जाण्याचा विचार त्यांनी डोक्यात आणला नाही. तर हे मला ही विस्कटलेली घडी सुधरवायची आहे, ही घडी मला बसवायची आहे. अनेक वर्षापासून या देशामध्ये जे राज्य चाललेलं होतं, 400 वर्षापूर्वीचा जो इतिहास होता, मोगलांचं राज्य या देशावर होता, मोगली वरवंटा या देशावर फिरत होता.
खरं तर बरेच उपक्रम आहेत जे आपण गाजवू शकतो, पण ते आपण गाजवत नाही. खरं तर आज पाहिलं तर ज्या वयामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं लग्न झालं, त्या वयामध्ये तर आमच्या पोरांना सुद्धा चालताही येत नाही. माता पण आज आम्ही पाहिलं तर 31 होळकर यांच्या जयंतीनिमित्त एक प्रण करा. काय करा? या ठिकाणी पुरुष वर्ग आहे म्हणून पुरुष वर्गांनी एक प्रण करा. काय? की ज्या महिलेच्या, ज्या देवीच्या आपण जयंतीला जमला आहोत, त्या जयंती त्या मातेसमोर आपण प्रण करावं की रस्त्यावर येणारी एखादी स्त्री आली तर त्या स्त्रीला आपण सन्मान करू. एखादी
वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. उतरून रणांगणी दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्या देवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो, तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं 31 मे 1725 रोजी. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. त्या मातीत राबवलं. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष आदर्श राज्य कारभार केला. पुरुष जातीचा बडगा छेदुनी केलीत तुम्ही समाजसेवा. पुरुष जातीचा बडगा छेदुनी केलीत तुम्ही समाजसेवा. भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केल्या तहानल्या जीवा. भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केल्या तहानल्या जीवा. जात धर्म विसरुनी दाखविला मानव सेवेचा मार्ग नवा. जात धर्म विसरुनी दाखविला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नारायणी नमोस्तुते.